नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कलिंगड, साखर, पपई, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. उन्हाचा चटका वाढत असल्याने कलिंगडालाही मागणी वाढली आहे. दुसरीकडे बाजारातील आवकही वाढतीये. अनेक भागात कलिंगड प्लॉटची काढणी वेगाने सुरू आहे. हा माल विक्रीसाठी बाजारात येतोय. याचा दबाव दरावर दिसून आला. कलिंगडचे भाव क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांनी दोन आठवड्यात कमी झाले. सध्या कलिंगडाला प्रति क्विंटल सरासरी सातशे ते नऊशे रुपये भाव मिळतोय. कलिंगडाची बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होत जाईल, त्यामुळे दरातही वाढ होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील साखर उत्पादनात घट झाली आहे. यंदाच्या हंगामात साखर कारखान्यांचे गाळप लवकर संपतायत. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये कारखाने बंद होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे सर्वच संस्थांनी यंदा देशातील साखर उत्पादनात एकोणीस टक्क्यापर्यंत घट झाल्याचे अंदाज दिलेत. साखरेच्या दरात मागील दोन महिन्यांमध्ये पंधरा टक्क्यांपर्यंत घट झाली आहे. तसंच सध्या बाजारात साखर चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांनी विकली जाते. साखरेच्या दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. वाढती उष्णता आणि रमजान सणामुळे पपईला चांगला उठाव आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जातीये, त्यामुळे पपईला सध्या सतराशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सोयाबीनवरील दबाव कायम आहे. सोयाबीनची बाजारातील आवक कमी झाली आहे, मात्र पुरवठा चांगला असल्याने दरावरील दबाव कायम आहे. बाजार समित्यांमध्ये दरात पन्नास रुपयांपर्यंत चढ उतार दिसत आहेत. देशातील प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान काढले होते. मात्र सोयाबीनला बाजारात सरासरी चार हजारांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनची देशात उपलब्धता चांगली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही दबाव आहे, त्यामुळे सोयाबीनचे भाव देशातही दबावातच राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या दरावरील दबाव कायम आहे. कापूस दर सातत्याने पासष्ट सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान दिसतोय. या पातळीपेक्षा दर कमी किंवा जास्त झाले तरी पुन्हा ही पातळी गाठतीये, त्यामुळे दरावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारात कापसाची आवक कमी होतीये, त्यामुळे दरही टिकून आहेत. आजही बाजारात कापसाला सरासरी प्रति क्विंटल सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. पुढील आठवड्यापासून कापसाची आवक आणखी कमी होईल, त्यामुळे दरालाही आधार मिळेल अशी शक्यता कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे.